हे गाडी कोणाची आहे?
सरकारी गाडी आहे.
सरकारी गाडी, IND number plate कुठे आहे तुमची? सांगा, IND number plate कुठे आहे? पहिली गोष्ट, माझी IND plate number नसती, त्याच्यावर एक चालन केलं असतं की नाही तुम्ही? केलं असतं ना?
अजून काय त्याचं आलं नाही.
ते मला नको सांगा.
मित्रांनो, सोशल मीडियावर नागपूरच्या एका पट्ट्याचा हा व्हिडिओ मोठ्या प्रमाणात व्हायरल होत आहे. कदाचित तुम्ही देखील हा व्हिडिओ बघितला असेल. ज्या पोलीस अधिकाऱ्यांना गाड्यांची चालान काढायची परवानगी देखील नव्हती, असे पोलीस अधिकारी या तरुणाची दमदाटी करून त्याच्याकडून पैसे काढू लागलेत. परंतु यानंतर नागपूरमध्ये राहत असलेल्या या तरुणाने जे केलंय ते बघून पोलिसांना देखील घाम फुटलाय. मित्रांनो, दररोजप्रमाणे आपल्या ऑफिसचे काम आटपून हा तरुण आपल्या घराकडे जात असताना मधातच RTOची गाडी या तरुणाला अडवते आणि इथूनच पोलीस आणि या तरुणामध्ये वाद व्हायला सुरुवात होते. RTO ऑफिसचे काही पोलीस अधिकारी या तरुणाची दमदाटी करून याच्याकडून पैसे काढण्याचा प्रयत्न करत होते. परंतु हा तरुण देखील एक सरकारी अधिकारी होता आणि त्याला या सगळ्याच नियमांची माहिती होती, अशी या पोलीस अधिकाऱ्यांना माहीत नव्हते. पोलीस अधिकाऱ्यांचा थोडेफार पैसे काढण्याचा कार्यक्रम इथेच बोंगाळला आणि सगळं काही पोलिसांच्या अंगलटी आलंय. या तरुणाने आपल्या खिशातला ब्रह्मास्त्र म्हणजेच मोबाईल बाहेर काढला आणि लगेच व्हिडिओ करायला सुरुवात केली. या तरुणाने डबल स्टार पोलीस अधिकाऱ्याचे अधिकार तुमच्याकडे नाही म्हणत पोलिसांना पैसे देण्यास इन्कार केला. या तरुणाने एवढंच नाही तर गाडी नंबर MH 31 DZ 0209 या RTO व्हेकलला IND number का लावला नाही असा प्रश्न थेट पोलिसांनाच विचारला. IND number प्लेटविषयी ज्यांना माहिती नाही अशा दर्शकांना सांगायचं झालं तर IND number plate भारतातील सर्वच नोंदणीकृत वाहनांवर असते. या नंबर प्लेटवर युनिक कोड देखील असतो, जो लेझरने कोरलेला असतो आणि नंबर प्लेटवर अशोक चक्राचे चिन्ह देखील असते, ज्यामुळे IND number plate ओळखता येते. सर्वात महत्त्वाचं म्हणजे IND number plate देण्याचं काम RTO अधिकाऱ्यांकडे असते आणि स्वतः RTOच्या गाडीवर IND number plate नसल्याने या तरुणाने या सर्वच पोलीस अधिकाऱ्यांना धारेवर धरले. नागपूरचा हा तरुण एवढ्यावरच थांबला नाही, तर याने चक्क पोलिसांनाच लायसन्स दाखवायला लावले. एक तर लायसन्स दाखवा किंवा 2 स्टार असलेल्या अधिकाऱ्याशिवाय कोणीही गाड्यांची चालान काटू नका, असा थेट इशारा या तरुणाने पोलिसांना दिलाय. अनेकदा पोलिसांनी या तरुणाला थांबवण्याचा प्रयत्न केला, पण हा तरुण थांबला नाही. त्याने वारंवार शासकीय अधिकारांविषयी बोलत राहिला, ज्यामुळे पोलिसांना याच्या प्रश्नाचे उत्तर देखील देता येत नव्हते. अनेक असे नागरिक असतात ज्यांना अशा प्रकारे सरकारी नियमांची माहिती नसते, त्यामुळे असे पोलीस गोरगरीब जनतेला लुटत असतात.
हे पोलीस अधिकारी ज्या नियमांची जाब देऊन पैसे गोळा करतात आणि आपले खिसे भरतात, हे अधिकार त्यांचे नसतातच. एका विशिष्ट अधिकाऱ्याचे विशिष्ट नियम असतात. त्याच नियमांची माहिती या तरुणाला होती. त्यामुळे हा तरुण या पोलिसांचा सामना करू शकला. RTO पोलिसांचा आणि इतर देखील पोलिसांचा अशा प्रकारचा त्रास देशातल्या अनेक नागरिकांना रोजच सहन करावा लागतो. पण या तरुणाने या सर्वच अधिकाऱ्यांची चांगलीच जिरवली. तुम्हाला या संपूर्ण घटनेविषयी काय वाटते कमेंटमध्ये नक्की सांगा आणि आपल्या जागरूक महाराष्ट्र या चॅनलला देखील नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.